हॅलो, नमस्कार. संध्याकाळची वेळ आहे, तर तुम्हा सर्वांना लक्ष्मी प्राप्तीसाठीच काही हवं होतं, कारण तुम्हा तुम्ही माझ्या ज्या स्टोरीवर बघितलं होतं की खूप जणांना त्यांचे अडकलेले पैसे कुठेतरी काहीतरी म्हणजे स्टक झालेले पैसे त्यांना मिळत असतील किंवा कुठेही लक्ष्मी प्राप्ती जर का होत असेल तर ती कशी होतीये. खूप जणांना तो प्रश्न होता की ते नक्की कसं होत आहे, की पैसे कसे मिळत आहेत. तर त्यामागे असा हेतू असतो की जेव्हा तुमच्या मनात पॉझिटिव्हिटी असते, तुमच्या मनात अशी इच्छा असते की हो, माझे राहिलेले अडकलेले कुठेतरी काहीतरी झालेले पैसे मला मिळत आहेत, असं जेव्हा तुम्हाला वाटतं ना, तेव्हा तुम्ही नक्कीच तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही आवर्जून तुमच्याकडे अट्रॅक्ट करतात. तेवढ्यासाठीच तो जो नंबर आहे तो नंबर मी पुढच्या स्टोरीमध्ये तुमच्यासाठी टाकतेय. त्यासाठी जे झिबू कॉईन्स जे झिबू कॉईन्स जे आहेत ते सुद्धा आपण आता अवेलेबल केलेले आहे, सॉरी अवेलेबल केलेले आहेत आणि ते अवेलेबल केल्यामुळे तुम्हाला.